हा पाटणवरून घानबी वाटोळे तिकडे जाणार रस्ता आणि इथूनच हा जो कारवडचा फाटा पाटणपासून साधारण 14 किलोमीटर अंतरावर. आणि इथून पुढं हे समोर दिसतं इकडं पूर्ण टोक, इकडं हा एक टप्पा असा, इकडं विठ्ठलवाडी, इथून 4-4.5 किलोमीटर विठ्ठलवाडी. हा विठ्ठलवाडीचा रस्ता, ही रानात आलेली गुरं, हा साड्याचा भाग. एवढा अंतर जवळपास 4 किलोमीटर चालत आम्ही इकडं शाळेत जायचो या बाजूला. आता अलीकडं हा रस्ता झाला आहे, त्यावेळी कच्चा रस्ता होता. जवळ आल्यावरच कळतंय विठ्ठलवाडी. बरोबर ही छोटी छोटी कौलारू घरं, आता अलीकडे काही नवीन घरं बांधण्यात आलेली आहेत. विठ्ठलवाडीत मी जॉईन झालेली ही माझी पहिली शाळा, भूकंपशेड असणारी ही इमारत. त्या काळी ह्या भागात, पाटणच्या भागात फार मोठे भूकंपाचे धक्के व्हायचे. त्यामुळे ह्या शाळा सिमेंट कॉन्क्रीटच्या न बांधता पूर्ण ह्या पत्र्याच्या म्हणजे सिमेंटच्या पत्रेच्या बाजूनं पण असायचे. आणि इथं या शाळेमध्ये मी 2006 साली डिसेंबर अखेरला हजर झालो होतो. ही माझी पहिली शाळा, पहिली खोली. आणि मग नंतरच्या काळात म्हणजे त्यावेळी मला वाटतं चौथीपर्यंत ही शाळा, पट होता 28 असणार ही शाळा. नंतरच्या काळात मग इमारतीची मागणी करून मग त्यानंतर मग ही इमारत, त्यावेळी परते सर मी होतो त्यावेळी ही इमारत आम्ही बांधली सर्व शिक्षा अभियानातून. आणि त्यानंतर मग मुलांचं इथून जाणं खूप दूर होतं, म्हणजे कारवट मगाशी दाखवलं ते साधारण इथून 4 किलोमीटर अंतर. मग चौथी झाल्यानंतर इथली मुलं पाचवी सहावी सातवीला त्या कारवट जिल्हा परिषद शाळेला जायची, खूप अंतर चालायचं. मग मुलांचं शिक्षणाचे फार म्हणजे कष्ट करावे लागायचे. त्यामुळे आम्ही मग प्रस्ताव देऊन पाचवीचा वर्ग वाढवला आणि मग इथं पाचवीचा वर्ग सहावी सातवी, आता सातवीपर्यंत इथं शाळा आहे ते वर्ग वाढवल्यामुळं. आणि इथं 2 शिक्षक असणारे, आता 4 शिक्षकी शाळा इथं झालेली आहे. पण बहुतांशी लोकं आता इथून मुंबईला रोजगारासाठी गेल्यामुळं आता शाळेची पटसंख्या खूप कमी होत आहे. असं हे सुंदरसं अशी ही विठ्ठलवाडी. गावात आल्यानंतर पहिल्यांदा हे समोर दिसतंय हे मंदिर विठ्ठलाईचं. मी पहिल्या दिवशी आल्यानंतर पहिल्यांदा इथं मुलं शाळा उघडेपर्यंत इथं मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. खूप सुंदर असं गाभार आहे, म्हणजे दगडातच जो लाल दगड असतो त्यामध्ये आत मंदिर होतं, कौलारू मंदिर होतं. मग आता हे RCC मंदिर बांधण्यात आलेलं आहे.
लाई देवीचं मंदिर.
गाभारा बघ कसा.
दगड चढावला खपऱ्यातनं बाहेर. पुन्हा हे पुढे जाऊ नको.
देवीचं मंदिर मूर्ती आपण पाहू शकता. खूप सुंदर असं त्यावेळी असणारं जे सुरुवातीचं जो गाभारा आहे खडकात तो तसाच ठेवून या ठिकाणी नंतर मग हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे.
बाजार बिजार आणायचं झालं तर पाटणमधनं आणायचं.
पाटणला सोमवारला जायला लागतंय.
इथून गाडी असेल की पाटणला ना?
दुधाची गाडी आहे की.
अरे ही खोली माझी, इथं राहायचं मी, या खोलीत इथं राहायचं.
दुधाची गाडी.
इथे राहायचं तुम्ही.
ये बघा बाईनो, या तुम्हाला दाखवतो.
हा,
बघूया थांब.
ते बाजार.
तेव्हा ते आता साहित्य TV तिथं ठेवली होती ना समोर. हा,
बघ, इथे पप्पा राहत होते.
हे बुवा ना, बुवांचा फोटो.
ते त्यांचा फोटो ते बघा बाईला, मला बाईला माहिती आहे.
हा, हे बुवा.
मला माहिती आहे. ते बघ, ते जावा की त्यांचा फोटो बघा.
विठ्ठल आहे, विठ्ठलवाडी गाव हे छोटंसं मस्तपैकी. या बाजूला दिसते ही इकडं शाळा, ही ही इथं ही इथं दिसते शाळा. ही इकडं असणारी छोटीशी धनगर वस्तीतील घरं. आता मी सड्यावर मस्तपैकी ढगात असल्यासारखं वातावरण. हे सगळे आमचे विद्यार्थी, आकाश, आनंद, किरण. मस्तपैकी वातावरण, खूप छान छान असंख्य अशी या ठिकाणी फुलं. विठ्ठलवाडीचं कास पठार.
दगडाच्या खाली आहे म्हणे अर्णव, थांब.
पकड, हात कर पुढं.
अरे कसं?
हा.